नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या ग्रामरोजगार सहाय्यक संघटना यांचं राज्य पातळीवरचं कामबंद आंदोलन सुरू आहे आणि या ग्रामरोजगार जे सहाय्यक आहेत त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत बारामती तालुका ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष केशवजी तावरे साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते सर.
पहिल्यांदा मला सांगा, जे ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचे जे आंदोलन सुरू आहे, कामबंद आंदोलन, तर या संदर्भात तुमच्या मागण्या काय आहेत आणि हे आंदोलन कशा पद्धतीने सुरू आहे, काय सांगाल?
सर, आमच्या ज्या मागण्या आहेत ग्रामरोजगार सहाय्यक संघटना, तर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेची जी काही योजना आहे ते ग्रामपंचायत पातळीवरती 100% राबवण्यासाठी ग्रामरोजगार सहाय्यकांची नियुक्ती करण्यात आली आहे, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक. आणि त्या संदर्भात त्यांना जे मानधन मिळत आहे शासनाकडून ते एकदम अत्यल्प प्रमाणात आहे. तर ते मानधन 3 ऑक्टोबर 2024 या अशा प्रकारचा GR Mahayuti सरकारने काढला आणि त्या GRनुसार आम्हाला दर महिन्याला 8,000 रुपये असं मानधन मिळावं असं त्या GRमध्ये नमूद करण्यात आलं. परंतु गेले 11 महिने झालं आम्हाला त्या GR प्रमाणे 1 रुपयासुद्धा मानधन मिळालेलं नाही. आमची मूलभूत ही मागणी आहे की आम्ही गाव पातळीवरती वेगवेगळ्या प्रकारची कामं करतो, मग ते कामं करत असताना आम्हाला त्याचा 1 रुपयासुद्धा मोबदला शासनाकडून मिळत नाही. म्हणजे आज आमच्यावरती आर्थिक अडचण आलेली आहे. आर्थिक अडचणीवरती जे आम्हाला वेतन मिळायला पाहिजे ते वेतन किंवा तो मोबदला आम्हाला मिळत नाही. त्या मोबदल्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे. दुसरी गोष्ट अशी की शासनाने सांगितलं की 8,000 रुपये तुम्हाला मानधन मिळेल, पण ते मानधन सुद्धा आम्हाला वेळेत मिळत नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे. तर दुसरी मागणी साहेब आमची अशी आहे की आम्हाला प्रवास भत्ता मिळाला पाहिजे. तिसरी मागणी आमची म्हणजे अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत, तर सर पण बोलतील त्या संदर्भात.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब शेंडे, ग्रामरोजगार सहाय्यक, ग्रामपंचायत बाबुर्डी. आमची तिसरी मागणी अशी आहे की जे विमा कवच आम्हाला जो मिळाला पाहिजे, ज्या पद्धतीने बाकीचे जे काही ग्रामपंचायती सेवा देतात त्या पद्धतीने आम्हाला पण ग्रामरोजगार सहाय्यकांना जो काही विमा कवच असेल तो मिळाला पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बरेचसे म्हणजे पाठीमागे आपण पाहिलं की शासनाने सांगितलं की अर्धवेळ कर्मचारी म्हणून ग्रामरोजगार सहाय्यकांना घेतलेलं आहे, पण आमची प्रमुख मागणी त्याबरोबर अशी पण राहील की जे काही ग्रामरोजगार सहाय्यक आहेत त्यांना पूर्ण वेळ म्हणून ग्रामपंचायतमध्ये घेतलं पाहिजे.
हे जे तुमचं काम बंद आंदोलन सुरू आहे हे करूनही जर शासनाने जर योग्य निर्णय नाही घेतला तर तुमची भूमिका पुढची काय राहणार आहे?
सर, या संदर्भात आम्ही म्हणजे बारामती तालुका ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेने बारामती तहसील कचेरी या ठिकाणी जाऊन आमच्या मागण्यांचं एक निवेदन दिलेलं आहे. त्याचसोबत हे मागण्यांचं निवेदन आम्ही पंचायत समिती बारामती या ठिकाणी सुद्धा दिलेलं आहे. आणि आम्ही आमच्या बारामती तालुक्यामध्ये हा संप सुरू केलेला आहे किंवा हे काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. दुसरी गोष्ट, अशाच प्रकारचं राज्यव्यापी आंदोलन ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचं राज्य पातळीवरती सुद्धा चालू आहे आणि त्या संपात आम्ही सहभागी घेतलेला आहे. जर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र पद्धतीने आंदोलन आमचं पुढे चालू ठेवू. आम्ही आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही काम सुरू करणार नाही आणि पूर्णपणे काम बंद आंदोलनावरती आम्ही ठाम आहोत.
तर याबाबत तुम्हाला कोणाकोणाचा पाठिंबा मिळतो?
याबाबत आम्ही आत्ताच बारामती तालुका ग्राम विकास अधिकारी यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी पत्र दिलेलं आहे. त्याबाबतही त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या संघटनेमध्ये चर्चा करून तुमच्या संघटनेला आम्ही पाठिंबा देऊ.
तर आता तुमचं काम बंद आंदोलन सुरू आहे, त्यामुळे कुठली कामं आता सध्या ग्रामपंचायतीतून ठप्प आहेत?
गाव पातळीवरती साहेब जर पाहिलं तर प्रमुख प्रधानमंत्री आवास योजना ही जी घरकुल योजना आहे, तर या घरकुल योजनेचे 28,000 रुपये जे मजुरीचे असतात तर ते आपल्या माध्यमातून किंवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून किंवा ग्रामरोजगार सहाय्यकांच्या माध्यमातून ते दिले जातात. दुसरी गोष्ट, सामूहिक सिंचन विहीर असेल किंवा वैयक्तिक विहीर की ज्याला 5 लाख रुपये शासन अनुदान देतं, तर ते विहिरीची कामं सुद्धा ठप्प होऊ शकतील. तिसरी गोष्ट, फळबाग लागवड असेल, वृक्ष लागवड असेल, त्यानंतर तुमचा जनावरांचा गोठा असेल, शेळीपालन शेड असेल, तुमचं रेशीम विभागाची कामं असतील, सार्वजनिक कामे असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची 267 कामं आहेत जी गाव पातळीवरती चालू असतात. ती सर्व प्रकारची कामे या संपाच्या मुळे ठप्प होऊ शकतात. तर माझी शासनाला अशी विनंती आहे सर की आमच्या मागण्यांबाबत शासनाने लवकरात लवकर त्वरित 2024चा जो ऑक्टोबर महिन्यातला GR आहे तर त्या GR प्रमाणे 8,000 रुपये मानधन आतापर्यंत जे काही थकीत आहे तर ते सर्व मानधन ग्रामरोजगार सहाय्यकांच्या खात्यावरती त्वरित वर्ग करावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.